अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी आज अंतरिम budget सादर केलं आहे. budget सादर करताना सीतारामन यांनी महिलांसाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. यावेळी त्यांनी लखपती दीदी या योजनेचा उल्लेख केला. त्यांनी सांगितलं की आतापर्यंत 1 कोटी महिला लखपती झाल्या आहेत. तसेच आता 3 कोटी महिलांना लखपती बनवण्याचं त्यांचं ध्येय ठेवलं आहे. याआधी 2 कोटी महिलांना लखपती बनवण्याचं सरकारचं ध्येय होतं. पण नेमकं काय आहे ही लखपती योजना, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. तर लखपती दीदी योजना ही स्वयंसहाय्यता समूहातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठीचे एक पाऊल आहे. या योजनेअंतर्गत सरकार महिलांना स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी 1 ते 5 लाख रुपयांपर्यंत व्याजमुक्त आर्थिक मदत पुरवतो. महिलांना सक्षम करणं, त्यांच्या जीवनमानाचा स्तर उंचावणं, त्यांचे उत्पन्न वाढवणं असा उद्देश या योजनेचा आहे. महिलांच्या स्थितीत सुधारणा करण्यासाठी लखपती दीदी योजनेच्या मदतीने स्वयंसहाय्यता समूहाशी जोडल्या गेलेल्या महिला आपला उद्योग सुरू करू शकतात. देशात सध्या 83 लाख स्वयंसहाय्यता समूह आहेत. या समूहातील 9 कोटींपेक्षा अधिक महिला जोडल्या गेल्या आहेत. तर लखपती दीदी योजना ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाख किंवा त्यापेक्षा थोडीशी अधिक झाली आहे त्या कुटुंबातील महिलांना लखपती दीदी असं म्हटलं जातं. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही महत्वाकांक्षी योजना आहे. 77व्या स्वातंत्र्य दिनी लाल किल्ल्यावरून या योजनेची घोषणा करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत महिलांना LED bulb बनवण्यापासून ते प्लंबिंग, ड्रोन रिपेअरिंग अशा कामांचे प्रशिक्षण दिले जाते. तर सरकार योजना अंतर्गत महिलांना कौशल्य विकास प्रशिक्षण देते. यासाठी महिलांची आर्थिक समज वाढवावी यासाठी कार्यशाळा देखील आयोजित केल्या जातात. याशिवाय त्यांना छोटे कर्ज, वर्कशॉप, ट्रेनिंग, इंटर्नशिप सारखी मदत आणि विमा कव्हरेज असे फायदे मिळतात. लखपती दीदी योजनेचा फायदा घेण्यासाठी महिलांनी कोणत्याही स्वयंसहाय्यता समूहाशी स्वतःशी जोडून घेणं आवश्यक असतं. त्यानंतर या योजनेसाठी त्या अर्ज करता येऊ शकतो. तर लखपती दीदी योजनेअंतर्गत HSC कर्जाचे उद्दिष्ट 3 कोटीपर्यंत वाढवून आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याबाबत अर्थमंत्र्यांचे लक्ष वेधून जर घेतले असले तरी या योजनेतून ग्रामीण महिलांना सक्षम बनवणे हा हेतू साध्य होईल का नाही याबाबत शंका आहे. तर यामधील प्रामुख्याने उद्योजकांना क्रेडिट उपलब्ध करून दिलं जातं. त्यामुळे शहरी भागात काम करणाऱ्यांना महिलांना मुख्य प्रवाहात आणणं शक्य जाणार आहे. तर महिला स्वयंसहायता गटांद्वारे संकरित निधी उपलब्ध करून दिल्याने कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबावर अनेक चांगले परिणाम नक्की होतील. पण मायक्रो फायनान्सिंग या योजनांच्या पलीकडे अधिक परवडणारी चाइल्ड केअर इन्फ्रास्ट्रक्चर, सुरक्षित वाहतूक, लवचिक कामाची व्यवस्था, भरतीमधील जे अडथळे आजही महिलांच्या श्रमशक्तीच्या क्षमतेवरती रोखतात, त्यामुळे ग्रामीण महिला स्वयंसहायता गट एक उद्देश पूर्ण करत असताना शहरांमध्ये काम करणाऱ्या महिलांना तोंड द्यावे लागणाऱ्या अडचणी काही वेगळ्याच आहेत. तर त्यावरतीही काम करण्याची गरज असल्याचे तज्ज्ञ सांगत आहेत. तर एकूणच लखपती दीदी या योजनेचा येणाऱ्या काळामध्ये भारतातील महिलांना फायदा होईल असं आत्ता तरी दिसत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.